हॅलो, तर बघू शकताय मी घराला पेंट केलेला आहे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने. तुमच्या सर्वांचे आशीर्वाद असेच माझ्या पाठी सदैव असू द्या. तर मी आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे मी बाबासाहेबांचा आणि राजांचा फोटो घेतलेले आहे, मी तुम्हाला दाखवतेच. तर आपला पेंट सांगा पहिला कसा झालेला आहे, बॅकग्राऊंड कसा झालेला आहे. आपण इथं फ्रेम लावणार आहेत बाबासाहेबांची आणि ह्या साईडला राजांची लावणार आहे आणि ह्या साईडला आपण राजाची फ्रेम लावणार आहोत. सांगायचे म्हणजे मी फोटो मोठ्या साईजचे घेतलेले आहेत, ह्या बॅकग्राऊंडला एवढे बसणार नाहीत ते दोन्ही फोटो, म्हणून मी ह्या साईडला राजांचा फोटो लावणार आहे आणि इकडे बाबासाहेबांचा लावणार आहे. तर कसा वाटला पेंट घराचा? छान असा मोरपिसी केलेला आहे. आणि हा मला फोटो शाहू महाराजांचा फोटो घ्यायचा आहे, तो बी उभ्या साईजचा घ्यायचा आहे, मोठा फ्रेम घ्यायचे, तो मला भेटतच नाहीये. तुम्हाला जर कोणाला माहिती असेल कुठे भेटतोय तर नक्की मला सांगा, ॲड्रेस पाठवू शकता तुम्ही. तर चला आपण एक मस्त बिगारी बनवलेला आहे, तुम्हाला नक्कीच दाखवते बिगारी कोण आहे. तर हे बघा बिगारी, सॉरी बिगारी नाहीत, माझे मिस्टर आहेत ते. मी असंच बोलले, मी घरीच काम करून घेते, आम्ही घरीच काम केलेलं आहे. चला तर मग मी फोटो पण दाखवते, पूर्ण प्रिंट आम्ही घरीच दिलेला आहे. तर बघू शकताय बघा किती मोठ्या साईजचे आणलेले महाराजांची, बघा मस्त किती छान आहे. आपण आडव्या साईजच्याच फ्रेम घेतलेला आहे. तर कसा वाटलाय तुम्हाला राजांचा फोटो? माझी खूप दिवसाची इच्छा होती असे फोटो घ्यायची, तर आता पूर्ण झालेली आहे, बघू शकताय. चला आता मी बाबासाहेबांचा दाखवते मी तुम्हाला. आपण हा साईडला ठेवूया. तर बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा पण सेम साईज आहे दोन्ही फोटोंची, बघू शकताय.
कसा वाटला तुम्हाला महामानवांचा फोटो नक्की कमेंट करा. कमेंटमध्ये जय शिवराय जय भीम करायला विसरू नका. तर चला आपण लावून घेऊया मस्त आता हे फोटो भिंतीवर. व्हिडिओ कंटिन्यू करत राहा, कशा प्रकारे आपण लावणार आहेत तुम्हाला तर बिगारी तर दाखवलेलेच आहेत आपले कोण आहेत. तर चला हा पण मी साईडला ठेवते, एकदा परत एकदा दाखवते मी तुम्हाला. चला आपण आता साईडला ठेवूया, काम करू द्या, पटकन भिंतीवर लावून घेऊ. फायनल लुक कसा आलाय तुम्हाला मी नक्की दाखवते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
कसं वाटलंय, किती छान दिसतोय ना? तर तुम्ही पण सांगा कसा वाटलाय, नक्की कमेंटमध्ये पण सांगा. जय भीम नक्की लिहा, जय भीम, जय शिवराय. आता चला आपण करूया राजांचा फोटोला सुरुवात. महामानवांचा झालाय आता मस्त लावून, एकच नंबर, मस्त घराला घरपणच आलंय फोटो ना. एकच फोटो लावलाय, अजून तर एक बाकी आहे. बाळा लाईट लाव. वाव, एकच नंबर, किती छान दिसतोय ना. घराला घरपण आलं एकदम, खरंच खूप छान. माझ्या मनासारखा फोटो भेटला. मला खूप दिवसाची इच्छा होती असे फोटो घ्यायची, मोठे मोठे फ्रेम घ्यायची. खूपच छान. घराला पेंट पण झाला फोटोमुळं आणि फायनली लुक आलाय माझ्या घराला. तर तुम्हाला कसे वाटले फोटोज नक्की सांगा आणि कमेंटमध्ये जय शिवराय, जय भीम, जय जिजाऊ, नमो बुद्धाय लिहायला विसरू नका. चला मी बाबासाहेबांचा दाखवते तुम्हाला. तर बघा, तर बघू शकता किती छान आपल्या महामानवांचा पण फोटो, एक नंबर.
किती छान लुक आलेला आहे, एकच नंबर लुक आलेला आहे. तुम्हाला कसे वाटले फोटो नक्की कमेंटमध्ये सांगा. मला खूप इच्छा होती असे मोठे मोठे फोटो घ्यायची, लावायची. अजून माझी एक इच्छा राहिली, मस्त मला शाहू महाराजांचा मोठा फ्रेम लावून घ्यायचे आहे. अजून माझे फोटो मी तुम्हाला पहिले सांगितलेले, माझे फोटो अजून यायचे बाकी आहेत. मला गौतम बुद्धांचे पण घ्यायचे आहेत, ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले, माता रमाबाई फुले आंबेडकर, भरपूर मला अजून घ्यायचे फोटोज. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेलच. सध्या मी दोनच फ्रेम घेतलेले आहेत. तर तुम्हाला ह्या दोन फ्रेम कशा वाटल्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय भीम बोला, नक्की जय भीम सांगा कसे वाटले तुम्हाला फोटो. आता माझे जय भीमचे गाणे सगळे इथेच ह्याच बॅकग्राऊंडला असणार आणि राजांचे गाणे त्या साईडला असणार. ऍक्च्युली मला दोन्ही फ्रेम इथेच लावायच्या होत्या, पण आपल्याला जागा पुरत नव्हती म्हणून राजांचा फोटो त्या दिवालावर लावा लागला. आणि मेन बात म्हणजे सांगायचं बोललं तर राजांचा फोटो मी त्या दिवाला याच्यासाठी लावलाय. आपण दरवाज्यातून जशी एंट्री करतो तसे राजा शिवाजी महाराजांचं दर्शन होणार तुम्हाला घरात आल्याबरोबर. आणि जसं आपण बसतो, बसायला गेलं की आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन होणार. मी असं मस्त फोटो लावून घेतलेले आहेत. माझे जरा घरात पसारा झालेला आहे. मी फायनल लुक तुम्हाला नंतर दाखवणारच आणि तुम्हाला नेहमीच दिसणार आहे. आता व्हिडिओमध्ये माझे दोनच बॅकग्राऊंड असणार आहेत, राजे Shivaji Maharaj आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर तुम्हाला कसे वाटले माझे फोटो फ्रेम, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा मला. तर आपले व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कसे वाटले तुम्हाला फोटोज ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला, जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ, जय भीम.